सर, आपल्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच युवक महिला मेळावा लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून सिलाई मशीन वाटप करणार आहात, कशा प्रकारची तयारी आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
नमस्कार, माझं नाव हर्षल पाटील, मी उपजिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पनवेल शहर. हा कार्यक्रम आम्ही 12 तारखेला नियोजित केला होता. त्याचे अध्यक्ष संसदरत्न सुप्रियाताई आणि डॉक्टर निलेश लंके. हा कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की गेल्या 3-4 महिन्यापासून आम्ही महिलांचे क्लासेस घेत होतो. महिलांना मोफत. कार्यक्रमाचे ठिकाण प्राईम मॉल, 5वा मजला, सेक्टर 12, खारघर.
जय शिवराय. नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पनवेल जिल्हा महिला अध्यक्ष सौ राजश्री कदम. पनवेल जिल्ह्यामध्ये खारघर शहरामध्ये आम्ही कार्यकर्ता मेळावा आणि महिला मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे उपस्थित राहणार आहेत. निलेश लंके साहेब हेही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. हा कार्यक्रम आम्ही 12 जुलैला आयोजित केला होता, परंतु काही कारणास्तव तो कार्यक्रम आम्ही पुढे ढकललेला आहे. तरी हा कार्यक्रम परत आम्ही 17 जुलैला 1 ते 6, 1 ते 4 या कालावधीमध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि निलेश लंके साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये पनवेल जिल्ह्यातील पवार साहेबांना मानणारी, लंके प्रतिष्ठानला मानणारे सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी मी आपणास विनंती करते. या कार्यक्रमाचे आयोजक हर्षल पाटील साहेब आणि महिला आघाडीच्या राजश्रीताई कदम आयोजक असतील, तरी सर्वांनी पक्षाला मानणाऱ्या, लंके साहेबाला मानणाऱ्या सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमच्या महिलांना टेलर मशीन फ्री देण्यात आलेली आहे. 2 महिन्यापासून आम्ही महिलांना एकदम फ्रीमध्ये प्रशिक्षण देतो आणि आता त्या मशनी आम्ही आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते वाटप करणार आहोत. तर महिला सक्षमीकरण आणि महिला सक्षम व्हावी हे आमचे आणि आमच्या पक्षाची धोरणं आहे आणि ते पुढे आम्ही चालवत आहोत. या कार्यक्रमाचे ठिकाण आहे प्राईम मॉल, सेक्टर 12, खारघर, नवी मुंबई. धन्यवाद.
नमस्कार, मी कल्पना माने, मी खारघर शहर अध्यक्ष म्हणून काम करते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष. आणि 12 तारखेला आम्ही महिला मेळावा आणि युवक मेळावा ठेवलेला होता. त्याचे आयोजक हर्षल पाटील सर आहेत आणि हाच 12 तारखेचा कार्यक्रम आम्ही 17 जुलैला आयोजित केलेला आहे. तरी पवार साहेबांचे जे सर्व चाहते, खारघरमधल्या सर्व नागरिकांनी उपस्थित.